राज्यातील शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपलेली आहे. नमो शेतकरी महासन्मान निधीच्या सातव्या हप्त्यासाठी निधी मंजूर करण्यात आलेला आहे. शेतकरी बांधवांनो, हा निधी आता एके दिवशी तारीख जाहीर होऊन शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. त्यापूर्वी तुम्हाला एक काम करायचं आहे. संपूर्ण अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळणार आहे, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. तर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना सातव्या हप्त्याचा लाभ वितरित करण्यासाठी कृषी विभागातर्फे शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावर अनुदान जमा होणार आहे. होय, माहिती कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिलेली आहे. या योजनेअंतर्गत ब्याण्णव लाख छत्तीस हजार शेतकऱ्यांना लाभ होणार असून त्यासाठी एकूण एकोणीसशे बत्तीस पॉईंट बहात्तर कोटी रुपये निधी मंजूर करण्यात आला असल्याची बातमी या ठिकाणी मिळत आहे. याच्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना या ठिकाणी मोठा दिलासा मिळालेला आहे. तसा शासन निर्णयसुद्धा या ठिकाणी निर्गमित करण्यात आलेला आहे. शेतकरी बांधवांनो, लक्षात घ्या, जे शेतकरी पी एम किसान योजनेसाठी पात्र आहेत अशा शेतकऱ्यांना या ठिकाणी नमो शेतकरी महासन्मान निधीचा सातवा हप्ता मिळणार आहे. शेतकरी बांधवांनो, तुम्ही पात्र आहात किंवा नाही हे पाहण्यासाठी तुम्हाला नमोच्या अधिकृत वेबसाईटवरती जायचं आहे. N S M N Y dot Maha I T dot O R G या अधिकृत वेबसाईटवरती तुम्हाला जायचं आहे. या ठिकाणी गेल्यानंतर तुमच्या मोबाईलवरती हा पेज असा दिसेल. तर लॉग इनचं एक ऑप्शन आहे, त्याच्या खाली बेनिफिशरी स्टेटस म्हणून आहे, याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. याच ऑप्शनमध्ये तुम्ही नमो शेतकरी महासन्मान निधीच्या हप्त्यासाठी पात्र आहात किंवा नाही पाहू शकता. त्याच्यानंतर बेनिफिशरी स्टेटसवरती क्लिक केल्यानंतर खाली एक रजिस्ट्रेशन नंबर आहे आणि आधार रजिस्ट्रेशन मोबाईल नंबर एक या ठिकाणी दिलेला आहे. तर तुम्ही तुमचा मोबाईल क्रमांक कॅप्चा कोड टाकून गेट आधार ओ टी पीच्या मार्फत तुम्ही तुमचं बेनिफिशरी स्टेटस या ठिकाणी पाहू शकता. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.